Hello friends, good afternoon, welcome back to my channel. आज आपण बनवणार आहोत मिरचीचा ठेचा घालून पालकचं फतफतं. त्यासाठी मी तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत, मसूर डाळ, मूग डाळ आणि तुरीची डाळ. हे सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पालक चिरून घेतलेला आहे, पालकसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे आणि दोन्ही मिळून डाळ आणि पालक एकत्र शिजवणार आहे. पालकचं फतफतं करायला मी हिरवी मिरची घेतली आहे, लसूण, थोडीशी कोथिंबीर, ओलं खोबरं आणि आलं हे सगळं मिक्सरला छान वाटून घेणार आहे. मिक्सरला सगळं छान वाटून घेतलेलं आहे. पालकसुद्धा शिजून रेडी झालेला आहे आणि एक बारीक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. हे असं आपण स्मॅशरने थोडं घोटून घेऊया, म्हणजे कसं अगदी एकजीव होईल छान शिजलेली डाळ आणि पालक. तेल तापलं की मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की मग जिरा आणि हिंग. जिरा घातलेला आहे, थोडीसं हिंग, बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो छान तेलामध्ये भाजून घ्या. टोमॅटो भाजल्यानंतर जे आपलं वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे, ते सुद्धा तेलामध्ये छान परतवून घ्या. मसालासुद्धा तेलामध्ये छान भाजून घेतलेला आहे. तर थोडीशी हळद टाकते आणि मीठ, मीठ चवीनुसार घाला तुमच्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून ते सुद्धा घालून घेतलेलं आहे. आता डाळ आणि पालक घालून घेऊया. हे तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत आणि भातासोबत सुद्धा खाऊ शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं. एक पाच ते दहा मिनटं छान उकळी येऊ द्या, मग आपला पालकचा फतफता रेडी आहे. रेसिपी आवडली तर नक्कीच घरी ट्राय करा. कशी झालेली ती मला कमेंट करून सांगा. अशा छान छान तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन येत राहीन. See you in the next video. Bye bye.